नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट एक्झाम 2022 मुलाखतीसह राऊंड चालू आहे. त्या राऊंडमध्ये विद्यार्थ्यांची धांदल अशी व्हायला लागली आहे, कुणाला 5 शाळा आल्यात, कुणाला 3 आल्यात, कुणाला 10 आल्यात, कुणाला 12 आल्यात. आता शाळा येण्याचं जे काही स्ट्रॅटेजी आहे, जो फर्स्ट TET, second TET pass आहे, मार्क कमी होते त्यांना 10 शाळा आल्यात मित्रांनो. ज्यांची फक्त सेकंड TET आहे त्याला 5 शाळा आल्या. ज्यांचं काहीच नाही, मार्क चांगले होते साधारण, त्यांना 3 शाळा आल्यात, 2 शाळा आल्यात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेज पण केला, सर मुलाखतीची स्ट्रॅटेजी कशी ठेवावी. मुलाखत म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुमचं व्यक्तिमत्व जाणून घेण्याची एक प्रोसेस आहे. तर पहिला मुद्दा, तुमच्या मनामध्ये जी धास्ती भरलेली आहे, पैशाशिवाय जॉब लागत नाही, पैसे भरल्याशिवाय जॉब लागणार नाही, आपण एखाद्या ठिकाणी सिलेक्शन झालो तर किंवा झालो नाही तर आपल्याला कोणतं नुकसान किंवा फायदा होणार आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी एक जे काही पवित्र पोर्टलला जे काही नोटिफिकेशन न्यू बुलेटिन आलेलं आहे त्याच्यावर अभ्यास करून आपण स्ट्रॅटेजी ठरवणार आहोत. बघा, पटलं तर घ्या, नाही पटलं तुम्हाला तुमच्या सोयीनुसार भरपूर ऑप्शन आहेत. आता लक्षात घ्या, Maha Recruitment School Education and Sport पवित्र पोर्टल 2022 अध्याय कंप्लीट. पहिला अध्याय आहे जो की interview round phase 1 is completed. Phase 1 complete झालेला आहे. इथे एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, मुलाखतीच्या लोकांना ना भरपूर मोठी संधी आहे याच्यामध्ये सिलेक्शन होण्याची. ते कसं सांगतो मित्रांनो, साधारण 4,500 अशी काहीतरी समथिंग जागा आहे. आता एक्झॅक्ट आकडा सांगता येणार नाही आपल्याला, पण लक्षात घ्या, याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे, आवर्जून सांगतो, मुलाखतीच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांमध्ये असलेला संभ्रम काय आहे की सर मुलाखतीला गेल्यानंतर आम्हाला प्रश्नांची स्ट्रॅटेजी कशी असेल, तुमचं नाव गाव, त्या नावापासून होणारा अर्थ तयार काय होतो. दुसरा प्रश्न, तुम्हाला का शिक्षक व्हायचे याबद्दलची व्यवस्थित तयारी करून घ्यायची आहे. तिसरा मुद्दा, तुमचा गॅप होता त्यावेळेस तुम्ही काय केलं. आता तुमचा गॅप असताना सर शेतात जाऊन नांगर हाणला, आत्याच्या मुलाला पोरग झालं होतं म्हणून त्याला सांभाळलं मी, असं म्हणता येणार आहे का? अजिबात नाही. मस्करीचा विषय सोडून द्या मित्रांनो. पण जे काही आपल्या व्यक्तिमत्वाच्या निगडीत असलेल्या गोष्टी, सर्वात प्रथम आपलं बॅकग्राऊंड. समजा माझं आता नाव आहे हृदयनाथ काशीनाथ पुंडे. आता बघा, माझं आडनावावर काही ठरत नाही. हृदयनाथ नावाचा एक व्यक्ती होता, त्या व्यक्तीबद्दल एक महाराष्ट्रामध्ये वेगळी छाप आहे. त्या बाबतीत सर्वस्वी माहिती काढणं माझं काम आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला माहिती असेल, कळालं असेल, हृदयनाथ मंगेशकर प्रसिद्ध गायक होऊन गेलेले, त्यांच्याबाबतची बरेच गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं कमल नाव आहे, अरे कमल नावाचं काय काय अर्थ होतात हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे, बरोबर. आपलं लता नाव आहे, त्याचे समानार्थी शब्द कशाच्या बाबतीत वापरले जातात हे सुद्धा माहीत असणं. आपलं सविता नाव आहे, सरिता नाव आहे, वर्षा नाव आहे. मग या सर्व गोष्टी आपल्या नावाशी निगडीत आहेत, तर आपल्याला तिथून आपला इंटरव्ह्यू चालू होतो, तिथून आपली गुणवत्ता तपासली जाते. दुसरा मुद्दा म्हणजे आपलं व्यक्तिमत्व, राहणीमान. आपलं राहणीमान खूप महत्वाचं आहे मित्रांनो या गोष्टीमध्ये, इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये. राहणीमानाबाबत तुमच्या अंगावर किती मळालेले कपडे असू द्या, सॉरी कितीही हलके कपडे असू द्या, कमी किमतीचे असू द्या, पण ते स्वच्छ नीटनेटके असले पाहिजे. शर्टिंगच केलेला शिक्षक असं नाही, पण व्यवस्थितरित्या टापटीप जाणं आपल्याला सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. त्यानंतर तुमच्या व्यक्तिमत्वाबाबतचे तुमचे सुप्त गुण तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तुमचा छंद काय आहे. त्यानंतर त्याला जोडून दुसरा मुद्दा असतो, जे की तुम्ही आजपर्यंत डीएड बीएड करून तुमच्यामध्ये जी की नर्वसपणा, नकारात्मक गुण आहेत की सकारात्मक गुण आहेत हे सुद्धा चेक केलं जातं. जर आपण नकारात्मक उत्तर देत गेलो तर आपले तिथे मार्क घाळ होण्याची किंवा कमी येण्याची शक्यता असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे उत्तर आहे ते प्रामाणिकपणे द्या. ज्या गोष्टी आपण प्रामाणिक केलेल्या असतात त्याच्यामध्ये जर काही कसूर दिसून आली तर आपले मार्क कमी होण्याची शक्यता असते. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे आपण जे केले आतापर्यंत, कशा पद्धतीने डीएड बीएड झाल्यानंतरच आपलं आयुष्य कसं घालवलंय किंवा आपण किती गॅप टाकला होता, त्या गॅपमध्ये आपण नेमकं काय केलेलं आहे, हे मुद्दे आपण तयारीत राहावे किंवा तयार करून ठेवावे. त्यानंतरचा तिसरा क्वेश्चन आणि महत्वाचा क्वेश्चन त्यांचा असा असू शकतो की तुम्हाला शिक्षक का व्हायचं, त्याचं एक संयुक्तिक चांगलं उत्तर देणं गरजेचं आहे. ग्रामीण भागामध्ये मुलांच्या शिक्षणामध्ये आवश्यक बदल करणं मला आवश्यक वाटतं. त्यामुळे मी जेव्हा 12वी पास झालो किंवा मी BCom BEd काय BSc BA केलं, त्यानंतर मला योग्य दिशा वाटली की आपण शिक्षक होऊन जे की मी रोजच्या जीवनामध्ये आदर्श ठिकाणी पाहणाऱ्या व्यक्तीला मी माझ्या स्वतःमध्ये पाहण्यासाठी मी डीएड किंवा बीएड कंप्लीट केलं. त्यानंतर TET CTET सारख्या परीक्षा दिल्या. त्यानंतर मी स्वतःचे क्लास किंवा स्वतः छोट्या मुलांना आपल्या समाजामध्ये काहीतरी आपल्या हातातून घडवण्यासाठी कमीत कमी फीसमध्ये मी थोडंफार मार्गदर्शन करत होतो किंवा मी एखाद्या शाळेवर जॉईन होतो किंवा मी कुटुंब व्यवस्थितरित्या सांभाळलं. त्यानंतर मला जो काही ही संधी भेटली त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी अहोरात्र कष्ट करून किंवा अभ्यास करून या इंटरव्ह्यूच्या स्टेजपर्यंत पोहोचलेलो आहे. त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा, तुम्हाला इंटरव्ह्यू दिल्यानंतर तुमचं सिलेक्शन झालं किंवा नाही झालं तर तुम्ही पुढे तुमची काय वाटचाल असेल असा सुद्धा असू शकतो. त्यावेळेस तुम्हाला सांगता आलं पाहिजे, मी जर सिलेक्शन झालो नाही तर मी अगोदरचं जे काम आहे अजून चांगल्या पद्धतीने करेन आणि पुढील एक्झामसाठी मी अजून तत्पर राहून चांगल्या गुणांनी पास होऊन आगामी काळामध्ये सेवेमध्ये उतरेल, असं कॉन्फिडंट तुमचं उत्तर असलं पाहिजे. किंवा मी जे काही आता आता मी सिलेक्ट झालो तर विद्यार्थ्यांमध्ये एक अध्ययन अध्यापन पद्धतीची आणि जी काही इंग्लिश स्कूलमध्ये जे काही पिळवणूक होते, गरिबांच्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी मी तुमच्या संस्थेमध्ये चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांची पटसंख्या सांभाळून विद्यार्थ्यांना एक फ्रेंडली वातावरण निर्माण करून विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता घडवून आणण्याचं काम मी करेल, अशा पद्धतीने सुद्धा तुमचे उत्तर असले पाहिजे. त्यानंतर हे झाले फॉर्मॅलिटीज, जे काही आपल्या पर्सनॅलिटीवर डिपेंड असतील, आपल्या नावापासून चालू होतील आणि आपण जे काही करू शकणार आहोत किंवा केलेले आहे याच्यावर जे काही प्रश्न विचारले होते ते सगळे प्रश्न आपण क्रॅक केलेले असतील. आणि त्यानंतर महत्वाचा मुद्दा येतो म्हणजे विषय ज्ञानावर. विद्यार्थी मित्रांनो, कशावर येतो? विषय ज्ञानावर. आता विषय ज्ञानाच्या बाबतीत जर आता मी गणिताचा तज्ञ आहे, त्या गणिताच्या बाबतीत मी थोडक्यात सांगेन. तुम्हाला जर विचारलं बाबा एखादी संख्या लिहायला किंवा रोमन अंक काय असतात किंवा एखाद्या संख्येची बेरीज करत असताना कशाची आपल्याला आवश्यकता असते किंवा एखादी संख्या बोर्डावर लिहून दाखवतील याची बेरीज किंवा वजाबाकी दाखवा, अशा पद्धतीने सुद्धा विचारली जाऊ शकतील. आता मला सांगा, तुम्हाला जर अशी संख्या लिहून दाखवली, वाचा ही संख्या म्हटल्यानंतर कशी वाचणार रे? 2.265, 3.265 अशी वाचायची नसते मित्रांनो. तर आपल्याला ही वाचत असताना मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांनी कशी वाचायची? 3 दशांशच म्हणायचं, पॉइंट म्हणायचं नाही, लक्षात, पॉइंट म्हणायचं नाही. आणि पॉइंटच्या पुढले सगळे अंक सिंगल उच्चारायचे. पॉइंटच्या पुढले सगळे अंक सिंगल, म्हणजे असं वाचत असताना 3.265 चूक, लक्षात घ्या, 3.265 चूक, डायरेक्ट चूक होतो. तर वाचत असताना अशी वाचायची 3.265. इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी कशी वाचली पाहिजे? 3.265. अशी एक बारकीशी चूक सुद्धा आपल्याला मागे महागात पडू शकते इंटरव्ह्यूच्या पॅनलमध्ये.
त्याच्या पलीकडे जाऊन, विषयाच्या ज्ञानाच्या पलीकडे जाऊन चालू घडामोडीच्या बाबतीत, जे की पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या ऑलिम्पिकमध्ये तुम्हाला विनेश फोगटवर प्रश्न विचारू शकतात, मनु भाकरवर प्रश्न विचारू शकतात किंवा कुस्ती या प्रकारामध्ये कोणते नियम आहेत ते सुद्धा विचारू शकतात. म्हणजे तुम्हाला आता सध्याच्या घडीला आजपासून, आतापासून या महिन्यातलं सगळं चालू घडामोडीचं एक टच मध्ये असणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. टच मध्ये राहा. का तिला बाहेर टाकलं, तिच्यावर खरंच अन्याय झाला का, नियमाला डावलून झालं का, असे बरेच प्रश्न तिथे उपजतात किंवा निर्माण होऊ शकतात. ती कोणत्या प्रकारात खेळली, वजन गट कोणता होता, का वजन वाढलं, कशाबद्दल का वाढलं, हे सर्व गोष्टी तुम्हाला इथे माहीत असणं आवश्यक आहे. स्त्रियांच्या बाबतीत, हा स्त्रिया जर व्हिडिओ बघत असतील, स्त्रिया सक्षमीकरण किंवा लाडकी बहीण योजना तुम्हाला कितपत योग्य वाटते यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारू शकतात, जे की लोकल ते ग्लोबल तुम्हाला कुठलीही चालू चालू घडामोडी विचारली त्यानंतर तुमचं विश्लेषण कसं असलं पाहिजे हे तुम्ही तयारीत राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, दडपण घेऊन करू नका. अरे यार, माझं सिलेक्शन झालं नाही, पैसे खाल्लेत का, हा मनातला विचार काढून टाका. जी फेस, ज्या समस्येला आपल्याला सामोरं जायचे, फ्रेंडली पर्सनॅलिटी म्हणजे व्यक्तिमत्व आपलं छाप पाडून जायचे आणि आपण काय करू शकतो प्रामाणिकपणे उत्तर देणं आवश्यक आहे. त्याच विद्यार्थ्यांचं या मुलाखतीच्या राऊंडमध्ये कधीही म्हणजे अपयश येणार नाही, मी स्पष्ट सांगतो. त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे हा शिक्षक घेणंच आवश्यक आहे, हा शिक्षक घेतल्यानंतर आपल्या संस्थेचं उज्ज्वल भविष्य निर्माण होऊ शकतं. अशा पद्धतीने आपली चांगली छाप पाडा, तरच आगामी काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण या स्पर्धेमध्ये टिकू शकतो. त्यानंतरचा महत्वाचा मुद्दा, सिलेक्शन झालं किंवा नाही झालं, ज्या विद्यार्थ्यांचं इंटरव्ह्यू राऊंड झाला, एखाद्या वेळेस एखादा विद्यार्थी वर्धा, नगर, कर्जत असे 10 शाळा आल्यात, 10 ठिकाणी एखाद्या ठिकाणी जर सिलेक्शन झालं, एका ठिकाणी, 2 ठिकाणी, 3 ठिकाणी, कितीही ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. जर तुमचं सिलेक्शन झालं नाही तर त्याच्या खाल्ला विद्यार्थी सिलेक्ट लिस्टमध्ये असणार आहे, कुठलीही जागा रिक्त होणार नाही, हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तुम्ही वाचलं सुद्धा असेल. वाचलं सुद्धा असेल. त्यानंतर बघा इथे काय म्हटलंय बघा, व्यवस्थापनामार्फत होणाऱ्या 30 गुणाबाबतचे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस प्रोसिजर प्रथमच करण्यात आलेली असून त्यातील तरतुदी विचारात घेता भरतीमध्ये एकसूत्रतापणा, पारदर्शकता राहून गुणवत्तापूर्ण भरती होईल याची खात्री वाटत असल्याची भावना अनेक अभियोग्यताधारकाकडून तसेच शिक्षक संघटनाकडून व्यक्त करण्यात आली आहे. यापूर्वी जर विचारात घेतलं विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी इंटरव्ह्यू म्हटल्यानंतर बऱ्याच गोष्टी तुम्हाला म्हणजे मनामध्ये जी काही भीती होती ही भीती घालवलेली आहे शिक्षण आयुक्त कार्यालयाने. त्यामुळे इंटरव्ह्यूच्या बाबतीत तुम्ही नॉर्मल घेऊ नका. स्टँडर्डनेस आपल्यातली सर्वस्वी ताकद लावून इंटरव्ह्यूला फेस करा. मला सुद्धा अजून काही दिवसांनी कॉल येतील, विद्यार्थी सर माझं सिलेक्शन एकही रुपये न देता, कुठेही कुठलाही गैरप्रकार न होता माझं सिलेक्शन झालेलं आहे, असे कॉल येतील विद्यार्थी मित्रांनो. त्यांनी अजून एक गोष्ट आणि आपल्या अभियोग्यताधारकासाठी अजून एक गोष्ट महत्वपूर्ण अशी केलेली आहे, जे काही प्रिफरन्स दिले होते त्याच्या बाबतीत त्यांनी एक सजग व्यवस्थितरित्या अशी मांडणी केलेली आहे की त्यांच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये रिलेटिव्ह जे काही अशा घडामोडी घडतात की अफरातफर, असे प्रिफरन्स आलेले नाहीत. कुणालाही कुठलेही प्रिफरन्स आलेले आहेत त्यांच्या गुणवत्तेनुसार, त्यांच्या पात्रता परीक्षेनुसार, म्हणजे विद्यार्थ्यांचा तिथे एक फायदा होणार आहे. संस्थाचालक आणि विद्यार्थी याच्यातली जी काय जवळीकता त्यांनी ठेवलेली नाही. ज्यांना आवश्यक असेल त्या जिल्ह्यामधून नोकरी करेल, भविष्यामध्ये तिथे नको वाटल्यानंतर अभियोग्यता देऊन दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आपल्या आवडीच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तो जॉईन करू शकतो. अशी जे काही पारदर्शकता ठेवलेली आहे शिक्षण आयुक्त कार्यालयाला सुद्धा सेल्यूट. आणि 2022 ची प्रक्रिया फेज 1 ते कंप्लीट केलेलं आहे त्यांनी. आता संस्था चालकाकडे तुमचे 31 तारखेच्या आत फोन कॉल येतील, फोन चालू ठेवा, ईमेल येतील, ईमेल तात्काळ पाहत राहा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आगामी काळामध्ये इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल आणि त्या इंटरव्ह्यूसाठी माझ्याकडून आणि Grow academyच्या संपूर्ण टीमकडून तुम्हाला बेस्ट ऑफ लक. सिलेक्शन झाल्यानंतर नक्की एक कॉल करायला विसरू नका. माझा मुलाखतीचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, काय सत्यता असते, पारदर्शक आणि प्रामाणिकपणा जर तुमच्यामध्ये असेल तर तुमचं सिलेक्शन नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.